सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप होत असलेल्या Walmik Karad विरोधात सर्वात मोठा पुरावा समोर आला आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी Walmik Karad याने अवादा कंपनीकडे खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्याच दिवशी Walmik Karad विष्णू चाटे यांच्या केज येथील कार्यालयात गेले होते. यावेळी वाल्मिक कराडासोबत सुदर्शन घुले आणि प्रतिक घुले असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. भाजप आमदार Suresh Dhas यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला? पुरावे तर हे सापडले आकाचे. ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असेल? सतीश फडचे मला वाटतं हे मेहुणे आहेत. सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता, तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता. अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झालाय बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला. अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही. तपास लागलाय तर तिथला सानप नावाचे जे पी आहेत त्यांना प्रेशर केलं की तुम्ही ह्यांचे नाव घ्यायचे नाही, दुसऱ्याचे घ्या. ते म्हणला मी ह्यासलं पाप करणार नाही. मग म्हणले तू इथून निघून जातो. बिचारा बदली करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेला.
अण्णा, बीड बीडमधल्या
संगीत
अण्णा अण्णा पीक विमा, हॅलो, थांब जरा.
तेरा सरपंचाचं सदस्यत्व रद्द जाहीर करण्यात आलेलं आहे. जात प्रमाणपत्र न दिल्यामुळे ही कारवाई करण्यात आली.
असे एकट्या जिल्ह्यातच नाही, सगळीकडेच होतात ते. जे वेळेच्या आत प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने, कायदा बनवतो आपण.
अण्णा,
पण माणिकराव कोकाटे असं म्हणाले,
संगीत दिघोळे पासून संगीत दिघोळेपासून संतोष देशमुख पर्यंत ज्या काही हत्याकांड परळीमध्ये झाल्यात, चेतना कळसेपासून संतोष,
चेतना कळसेपासून चेतना कळसेपासून संतोष देशमुख पर्यंत. आणि हा आता मी सांगितलेला मुंडे, अजून तर त्याचा काहीच नाहीये.
या सगळ्या पीडितांच्या कुटुंबियांची तुम्ही भेट घेणार असं म्हणाला होतात.
अण्णा माणिकराव कोकाटे असं म्हणाले पीक विम्यावर पीक विम्यावर माणिकराव कोकाटे असं म्हणाले की एखादी योजना भ्रष्ट म्हणता येणार नाही, थोड्या मोठ्या चुका होत असतात असं त्यांनी.
हा पीक विमा हे योजना भ्रष्ट नाही, चुकीची नाही म्हणत आम्ही, योजना चांगली आहे, परंतु त्या योजनेच्या लॅक्युनाचा गैरफायदा घेऊन मला असं कळलंय की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय. समिती मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा. साडेतीनशे कोटी नाही, हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल, पाच हजार कोटीचा. आणि ही योजना बंद करावी का? अजिबात नाही. शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे. फक्त याच्यामधले जे दलाल, गुंडे, माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतायत यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत म को को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, कारण ते सेम लोक एकच आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरणारी ही गँग आहे, ही टोळी आहे. या टोळीला म को को अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं माझं मत.
नाही, ऑडिओ क्लिप
याबद्दल
आणि छोटी नाहीये, बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहीत नसेल. माझ्याकडे एवढे मोठे कागद गोळा झालेले तेवढे मी कृषी मंत्र्यांना द्यायला तयार.
तर अनंत, हा पीक विम्याचा जो घोटाळा आहे, तो एक रुपयामध्ये खरं तर पीक विमा काढला जातो, त्याचाच हा गैरफायदा म्हणायचा.
एक रुपया पीक विम्याचा गैरफायदा नाही, एक रुपया पीक विमा ही चांगली योजना आहे, वाईट योजना नाही. त्या योजनेचा लॅक्युना शोधून, त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय, सरकारी जमिनीवर विमा भरला, मग गायरान जमिनीवर भरला, नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरला, नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरला. त्यामुळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी. मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावोसहून आल्याच्या नंतर त्या समितीचं, कारण मी पत्र दिलंय, समितीचं विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं. आणि हा नेमका घोटाळा किती, शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी, मी म्हणतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे.
या प्रकरणाची समितीनं या सगळ्या संदर्भात ताशेरे ओढलेत, मात्र माजी कृषी.
अण्णा.